पाणीच आहे ना? बघा वैष्णवी किती हुशार आहे. हातात घेतलं, थोडंसं बोट बुडवलं आणि असं टॉप करून बघतोय पाणीच. पण वैष्णवीपेक्षा एक भारी अजून पोरगी मला भेटली होती, तिने काय केलं माहितीये का परवा? असा ग्लास घेतला, असा ओढून घेतला आणि नाकात लावला आणि वास घेऊन सांगतोय पाणीच आहे म्हणून. आता वास घेऊन असं बघून कळतं का वैष्णवी? काय केलं पाहिजे मग? प्यायला पाहिजे. पिऊन बघ जरा बरं, पाणीच आहे का? पिऊन बघ, म्हणजे खात्री होईल तुला पाणीच आहे का. पाणीच आहे का नक्की? हे बघ वैष्णवी, असं जर तुला बाहेर कुणी पाणी दिलं समजा, किंवा कोल्ड्रिंक दिलं प्यायला, एखादा पेढा दिला, साताऱ्याचा कंदी पेढा आहे प्रसिद्ध, पी म्हणून किंवा खा म्हणून दिला, खाणार का लगेच? पिणार का पाणी? नाही. का? कारण त्याच्यामध्ये गुंगीचं औषध असू शकतं, तुम्हाला फसवलं जाऊ शकतं, लक्षात घे. पण काळजी करू नको, याच्यामध्ये तसं काही नाही, नाही तर तिला आता टेन्शन यायला लागलं. मी पिऊन दाखवतो. छान आहे, पाणीच आहे, चढणार पेडणार काय नाही, काय काळजी करू नकोस. म्हणजे गुंगीचं औषध नाही. खूप ना जोरात त्याला, शाबास. हा, आता हे घे, त्याला पण फुकते इकडे दे, फुक, हे घे काठी हातात, उलट कर त्याला, उलट कर, हे धर ना हातात, घाबरू नको अजिबात. आता हडळीची काठी दिली की ती घाबरायला लागली, असंच कर त्याला, मार त्याच्यावर जोरात मार, शाबास. आता हे पाणी तुला देतो, हे पाणी घ्यायचं आणि त्या दिव्यामध्ये भरायला सुरुवात करायची. रॉकेल समजायचं मनातल्या मनात, पाणी असं समजायचं आणि अर्धा दिवा भरायचा. किती? अर्धा दिवा भरायला सुरुवात कर, घाबरू नको अजिबात. ते बघा कसा हात थरथर थरथर कापायला लागला बघा तिचा, कारण पाणी कधी भरलं नसेल ना दिव्यात. शाबास, हळूहळू भरायचं, गडबड करायची नाही. अर्धा दिवा झाला का बघू. शाबास, अगदी मापात भरलं बरं का तिने. थांब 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 थांब, ते राहिलेलं रॉकेल समजून थोडंसं पिऊन बघ बरं, पाणी एका रॉकेल आहे समजेल काय. पिऊन टाक. पिलं का? काय नक्की पाणीच आहे का? नक्की? हा. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए असं म्हणतात. पाण्याने आग लागते का विझते हो? या ठिकाणी पाण्याने आग लावलेली आहे आणि खऱ्या अर्थाने या विवेक वाहिनीचं उद्घाटन आज झालेलं आहे असं या ठिकाणी मी.
हे बघा, एक अट आहे, पण हात सोडायचा नाहीतर ते पैलवान जाऊन तिथं हात सोडायचा. पैलवान तू पण हात सोडायचा नाही, दोघांनीही हात सोडायचा नाही कुठल्याही परिस्थितीत. तुम्हाला मी आता वेळ देणार आहे. 2 3 सुरू.
1.
मोठ्याने. वेळ. कोणतरी अशी एक व्यक्ती इथं बसलेली आहे, तिला थोडस समस्यांनी ग्रासलेलं आहे. अशा व्यक्तीला मी आता इथं बोलवणार आहे. मुंड्या खाली घालायच्या नाहीत, मला सगळं समजतं कोण आहे कोण नाही ते. घ्यायचंय की कसं फसवलं जातं, कसं हे केलं जातं, काय असते भानगड, हे सगळं तुम्हाला समजून घ्यायचंय. पण अडचण अशी झाली सर, जसा दिवा पेटला तसं सर एकदम असं झालं होतं मगाशी, एकदम अचंबित झाले आणि त्यांना काही समजेना झालं. थोडंसं लक्ष विचलित झालं तुमचं. खरं आहे का? अगदी खरं आहे ना? मला माहित होतं ह्यांचं लक्ष आजच विचलित होत नाहीये. गेली 3.5 वर्ष झालं काहीतरी मागं तुमच्या साडेसाती लागलेली आहे. त्या मनात रागानं माझ्याकडे बघू नका, तुमचं कल्याण करायलाच तुम्हाला इथं बोलवलेलं आहे सर. मोठं प्रमोशन तुम्हाला आता आहे इथून पुढे, काय काळजी करू नका. तुमचं डोकं आता जड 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 व्हायला लागलेलं आहे, डोकं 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 जड होतंय का सर? डोकं जड व्हायला लागलेलं आहे का? नाही होत. हा, जे काय होतंय ते त्यांना कळत नाही, कारण बाहेरचे बाया लागलेले आहे, त्याच्यामुळे डोकं जरी जड होत असलं तरी त्यांना होत नाही. असं कोण म्हणतं? बाबा बाबा. सर हे काय आहे? हे काय आहे? आता हे काय म्हणलं तर पोट आहे म्हणलं. बरं, हे काय आहे सर? हे काय आहे? हे आहे का कपाळाला डोकं म्हणलं? 100% बाहेरच लागलेलं आहे. काही काय काळजी करू नका. आणि वरचं काय आहे? हे खोपडा आहे. हा, असू द्या, जे काय असेल ते असेल. आता मला सांगा सर, हे दुखतं का कधी कधी? पोट म्हणतो मी, पोट दुखतं का कधी कधी तुमचं? काय पण विचारा, नाहीच म्हणायची सवय आहे, कारण कळतच नाही ना, मागची साडेसाती लागलेली आहे. जरी दुखलं तरी सहन करायची सवय आहे. बायकोने जरी विचारलं भाजी कशी झाली, चांगलीच झाली आहे. मीठ जरी असलं तरी त्याच्यात चांगलीच आहे म्हणणार, कारण माहित आहे वाईट मानावं तर उपाशी मारायची वेळ येणार. त्याच्यामुळे काय काळजी करू नका सर. अशी करतो काय आहे बाहेर? काय कळलं का? नाही कळलं. कळू नये म्हणूनच असते. तुम्हाला कळलं असेल तर मग काय. बघा आता असा मंत्र आहे, छाव करू छाव करू छाव करू छाव करू, तुमच्या पोटात दुखत नाही त्याला मी काय करू? जगलात तर माझं नाव झालं, गेलात तर भूतान नेलं त्याला मी काय करू? चाल ये बाहेर, चाल बाहेर ये, कसं येत नाही बाबा, चाल बाहेर ये, काय बाहेर आलं.
हे बघा, हे बाहेर आलेलं आहे, याला कुठूनही रस्ता नाही. जरा हलकं वाटते का थोडं थोडं? काय पण विचार नाहीच म्हणायची सवय आहे, त्यामुळे काय समजून घ्या काय झालं.
पूर्वामध्ये मी शंकरराव जगताप कॉलेजमध्ये शिकते. मी आता SYBAला आहे आणि आज जो कार्यक्रम झाला त्यातून मला हे समजलं की हे जे माणसं जे बाहेर असं अंधश्रद्धेचं सांगतात हे खरं तर खरं नसून त्याच्यामागं एक सायन्स आहे आणि ते आपल्याला फसवतात.
शंकरराव जगताप विद्यालयातून मी बोलते. आज जो कार्यक्रम झाला त्याच्यात आम्हाला सांगितलं की काय असतं काय नसतं, खरं त्याच्यात मागचं दाखवलं खरं काय आहे ते. आणि आजच्या कार्यक्रमामधून आम्हाला समजलं की खरं हे असतं. रोडनं जे लिंबू वगैरे काही वगैरे ठेवतात ते काही नसतं, ते खोटं असतं. हे आम्हाला विश्वास पटला आणि तुम्ही विश्वास ठेवू नका. Thank you.
नमस्कार, आम्ही शंकरराव जगताप ह्या कॉलेजमधून बोलतो आहे. माझं नाव निकिता पुजारी. आज आम्हाला अंधश्रद्धेविषयी खूप काही सांगितलं. अंधश्रद्धा वगैरे काही नसती हे आम्हाला इथे पटवूनसुद्धा दिलं. खूप काही डेमो दाखवले आम्हाला आणि त्याच्यावर.
विवेकवाद जो समाजामध्ये अनेक लोकांना माहिती नव्हता तो आज जवळजवळ सर्व समाजाला माहीत झाला असेल. अनेक जण सदसद विवेक बुद्धीनं वाघ असं म्हणतात, परंतु खरा विवेकवादाचा अर्थ जवळजवळ मला वाटतंय 95% लोकांना माहीत नाही आहे. निरक्षीर विवेक असं पण म्हटलं जातं, परंतु त्यामध्ये पाणी आणि दूध वेगळं करण्याची जी बुद्धी असते त्याला विवेकवाद म्हटलं जातं, किंवा विवेकाला इंग्रजीमध्ये वाईज म्हटलं जातं. आणि वाईजचा इंग्रजीचा डिक्शनरी मिनिंग आहे की ज्याला सूक्ष्म बदल माहिती असतो तो वाईज मॅन असतो. विवेकवादामध्ये देखील हेच अपेक्षित आहे, जे काय वाईट आहे आणि जे काय चांगलं आहे ते सदसद विवेक बुद्धीनं माहिती करून घेणे आणि त्यापासून आपलं संरक्षण करणे, समाजाचं संरक्षण करणे, वैज्ञानिक दृष्टी अपनावणे आणि ती समाजामध्ये प्रसारित करणे याला विवेकवाद म्हणेन. आमच्या महाविद्यालयामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी किंवा क्रू मेंबरांनी येऊन आमच्या इथल्या विद्यार्थ्यांना विवेकवाद म्हणजे काय आणि त्यामागील शास्त्र काय किंवा कोणताही चमत्कार होत असताना त्यामागील शास्त्र कोणतं असतं किंवा विज्ञान कोणतं असतं हे स्पष्ट करून सांगितलं. त्याबद्दल साताराची जी काय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची जी टीम आहे किंवा क्रू मेंबर आहे त्यांना मी धन्यवाद देतो. आणि इथं.
विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज.